एका तरुणाने पंख्याच्या हुकाला लटकून आयुष्य संपवलं. मागे राहिली एक सुसाईड नोट, तीही 5 पानाची. त्यात पत्नी आणि सासऱ्यांचा त्रास नमूद. "मी जातोय, मम्मी पप्पा रडू नका", ही शेवटची ओळ काळजाला चटका लावणारी आहे. नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यातील चौबिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या उनवा संतोषपूर गावात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. 23 वर्षीय अमितने आपल्या राहत्या घरात पंख्याच्या हुकाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. अमितच्या खिशात 5 पानाची सुसाईड नोट आढळून आली आहे. या पत्रात त्याने पत्नी रिंकी आणि सासरच्या लोकांना आपल्या मृत्यूला जबाबदार धरलं आहे. त्याचे लग्न 1.5 वर्षापूर्वी झालं होतं आणि 4 महिन्याचा मुलगाही आहे. मात्र लग्नापासूनच पती पत्नीमधील संबंध ताणले गेले होते. वारंवार वाद होत होते आणि काही दिवसांपूर्वी रिंकी तिच्या माहेरी निघून गेली होती. घटनेच्या दिवशी अमितची आई बाहेर कामाला होती आणि वडील एका नियंत्रणाला गेले होते. बराच वेळ अमित खोलीबाहेर न आल्यामुळे आईने वर जाऊन पाहिलं होतं. त्याचा मृतदेह पंख्याला लटकलेला दिसला. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे. आजही कौटुंबिक वादामध्ये मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होतंय का? अशा दुर्दैवी घटनांना थांबवण्यासाठी आपण काय करायला हवं? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.